भाग्यकर्म लाभाचे जुळती सूर, केवळ आळसाला ठेवा दूर. यश मिळवण्यासाठी केवळ स्वप्न पाहणं पुरेसं नाही, तर त्यासाठी अविरत परिश्रम आणि समर्पण हवं असतं. ही बाब कन्या राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यावी. विशेष बाब म्हणजे तुम्हाला भाग्याची पुरेपूर साथ मिळणार आहे आणि म्हणून तुम्ही अविरत परिश्रम करा. तुमचे राशीस्वामी स्वतः भाग्यस्थानात भाग्येशासह विराजमान आहे. यासारखा सुखद योग दुसरा होऊ शकत नाही. भाग्य तुम्हाला साथ देणार आहे. मनातून कुठून तरी नैराश्य येईल, त्यावर तुम्ही मात करा आणि आयुष्यात यशाच्या पायऱ्या चढण्याची ही संधी अजिबात सोडू नका. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण जून दोन हजार चोवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण कन्या राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचा विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमी खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामी, राशीत विराजमान असलेल्या ग्रहांची स्थिती महत्त्वाची ठरते. तुमच्या राशीमध्ये केतू ग्रह विराजमान आहे, त्याचवेळी राशी स्वामी बुधदेव भाग्यात विराजमान आहे. परिणामी एकीकडे नैराश्य तर दुसरीकडे भाग्याची पुरेपूर साथ आणि प्रचंड परिश्रम या सर्वांचा समन्वय तुमच्या बाबतीत या महिन्यात घडून येणार आहे. साहजिकच या सर्वांचा परिणाम तुमच्या व्यक्तिमत्वावर देखील होईल. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. शुक्रदेव महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात भाग्यस्थानात तर दुसऱ्या पंधरवाड्यात कर्मस्थानात विराजमान आहे. या दोन्ही स्थानातून शुक्रदेव केंद्र त्रिकोण राजयोग निर्माण करीत आहेत, ज्याला आपण लक्ष्मीनारायण योग म्हणतो, जो तुमच्यासाठी धनप्राप्तीचे, कुटुंब वृद्धीचे, कौटुंबिक सौख्याचे शुभयोग निर्माण करीत आहे.
थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक म्हणता येईल, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. मंगळदेव या काळात तुमच्या अष्टम स्थानात विराजमान आहे. ग्रहांची ही फार मोठी गंमत सांगता येईल. एकीकडे जेव्हा प्रचंड मोठ्या यशाची संधी आहे तेव्हा परिश्रम करण्यास मन कुठेतरी नाकारतं, परिश्रम करण्याची इच्छा होत नाही. परिश्रम न केल्याने साहजिकच हातातील संधी निघून जाते. त्यानुसार या काळात तुमची परिश्रम करण्याची इच्छा थोडी कमी होईल. परिश्रम अधिपती अष्टम स्थानात असले तरी ते आपल्या मूळ त्रिकोण राशीत विराजमान आहेत. त्यामुळे जर तुम्ही आपली इच्छाशक्ती वाढवली तर अतिरिक्त परिश्रम करून तुम्ही मिळालेल्या संधीचं सोनं नक्कीच करू शकाल, ही बाब लक्षात घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे चतुर्थेश आहेत. गुरुदेव या काळात तुमच्या भाग्यस्थानात विराजमान आहे. येथे केंद्राचा स्वामी त्रिकोणात गेल्यामुळे पुन्हा एकदा लक्ष्मीनारायण राजयोग घडून येत आहे, जो तुमच्यासाठी सकारात्मक वृद्धी करणारा, सौख्य देणारा, लक्ष्मी देणारा योग आहे. असं असलं तरी वास्तूचे योग तुमच्यासाठी नाही, मात्र वास्तूपासून प्राप्त होणाऱ्या सुखाचे भरभरून योग आहेत. अर्थात तुम्ही ज्या वास्तूत राहत असाल त्या वास्तूत सौख्य, शांती, समाधान प्राप्त होणं या दृष्टीने हा कालखंड तुमच्यासाठी अत्यंत सुखद आहे. आपल्या आईसोबत तुमचं मैत्रीचं, प्रेमाचं असलेलं नातं अधिक समृद्ध होईल. आईसोबत तुम्ही छान गप्पा गोष्टी कराल, ही देखील सुखद बाब म्हणता येईल. म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता जे कन्या जातक मॅकॅनिकल, फार्मसी, टेक्निकल क्षेत्रात शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी हा काळ अत्यंत उत्तम म्हणता येईल. मॅनेजमेंट किंवा अकाउंटन्सी क्षेत्रासाठी देखील हा काळ उत्तमच म्हणता येईल. अर्थात काळ कितीही उत्तम असला तरी यश मिळवण्यासाठी परिश्रमाला पर्याय नसतो. उत्तम कालखंडात तुम्ही जेवढे जास्त परिश्रम घ्याल तेवढं मोठं यश तुम्हाला प्राप्त होऊ शकतं, ही बाब लक्षात घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी हा महिना सकारात्मक म्हणता येईल. उत्तम आरोग्य तुम्हाला लाभेल. ज्यांना कर्जाची आवश्यकता आहे त्यांना ते प्राप्त होईल. हितशत्रूंवर तुम्ही विजय मिळवणार आहात. कोर्टात एखाद्या केसवर तुमचं कामकाज सुरू असेल आणि तुमची बाजू योग्य असेल तर निकाल तुमच्या बाजूने लागण्याची शक्यता वाढलेली असेल, म्हणून त्या दृष्टीने अधिक प्रयत्न केले पाहिजे. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी शुभ म्हणता येईल, त्याचा पूर्ण लाभ घ्यावा.
नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी हा कालखंड भाग्याचा, लाभाचा, समृद्धीचा म्हणता येईल. अर्थात नोकरी व व्यवसाय या दोन्ही आघाड्यांवर तुम्हाला यश प्राप्त होणार आहे. अशा कालखंडात मग तुम्ही नोकरीपेशा असा किंवा व्यावसायिक असा, अर्थलाभ तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. तुमच्या पत्रिकेतील अर्थत्रिकोण बऱ्यापैकी प्रबळ दिसून येत आहे. महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात तो अधिक प्रबळ होईल. भाग्य तुम्हाला साथ देईल. मात्र कर्म करताना, परिश्रम करताना तुम्ही थोडा आळस करण्याची शक्यता नाकारता येणार नाही. त्यावर तुम्ही विजय मिळवायला हवा, कारण नोकरी आणि व्यवसाय या दोन्ही आघाड्यांवर तुम्ही यश प्राप्त करणार आहात. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास भाग्येश स्वतः भाग्यस्थानात राशी स्वामीसह विराजमान आहे, जो अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणता येईल. कारण भाग्याच्या दृष्टीने यापेक्षा दुसरी चांगली स्थिती कुठलीच असू शकत नाही. याशिवाय तुमचे चतुर्थेश आणि सप्तमेश असलेले गुरुदेव देखील भाग्यस्थानात विराजमान आहे. अर्थात केंद्राचा स्वामी त्रिकोणात आला आहे आणि हा देखील मोठा शुभ संकेत म्हणता येईल. असे अनेक शुभ संकेत तुमच्यासाठी निर्माण झाले आहेत. त्यांच्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम देखील प्राप्त होणार आहे. म्हणून या काळाचा सदुपयोग करायला हवा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी हा महिना अत्यंत महत्त्वपूर्ण म्हणता येईल, कारण महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात तुमच्या कर्मस्थानामध्ये बुध, शुक्र आणि रवी या तीन ग्रहांचं आगमन होणार आहे. त्यामुळे या काळात तुम्ही उत्तम कर्म कराल, त्यातून तुम्हाला यश देखील प्राप्त होईल. एकंदरीत सुयोग्य व नियोजनबद्ध कर्म हे या महिन्याचं तुमच्यासाठीचं वैशिष्ट्य असू शकतं, म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यावा. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी हा महिना मोठ्या लाभाचा म्हणता येईल, कारण सर्व ग्रह दोन्ही हातांनी तुम्हाला शुभ फळं द्यायला बाध्य झालेले आहेत, ज्यामुळे तुम्हाला भरभरून मोठा लाभ प्राप्त होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. लाभाच्या अनेक संधी तुमच्यासाठी निर्माण होणार आहेत, म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्यावा, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुम्हाला प्राप्त होऊ शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी खर्चाचे अनेक कारणं या महिन्यात निर्माण होणार आहेत. अर्थात त्यातील अनेक खर्च हे निश्चितच सकारात्मक असणार आहेत. योग्य कारणासाठी, शिक्षणासाठी, नोकरीसाठी, व्यवसायासाठी, संततीसाठी, कुटुंबासाठी अशा विविध कारणांनी तुम्ही योग्य खर्च करणार आहात. याशिवाय प्रवासावरही तुमचा खर्च होईल. एकंदरीत सुखद आणि चांगल्या गोष्टीसाठी तुमचा मोठा खर्च होणार आहे, जो तुम्ही करायला हवा. म्हणून तशी मानसिकता आधीच तयार करून घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे.
आयुष्य हे सुखदुःख आणि उतार चढाव यांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश प्राप्त करून देणारे, तर काही दिवस संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी जून महिन्यातील सात, सोळा आणि पंचवीस हे दिवस शुभदायक, सुखदायक, यशाचे राहतील, तर चार, चौदा आणि तेवीस हे दिवस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे, समस्या जाणवतील, म्हणून तशी मानसिकता आधीच तयार करून तुम्ही या महिन्यात वाटचाल करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जून महिन्यातील उपायांचा विचार केला असता कन्या जातकांसाठी आघाड्याच्या रोपट्याची पूजा हा क करण्याचा उपाय सुचवण्यात येत आहे. ज्योतिषशास्त्रात बुध ग्रहाला सौम्य मानल्या जातं, परंतु कुंडलीत त्याचं स्थान कमकुवत असेल तर त्याचे अशुभ फळं प्राप्त होतात. अशा स्थितीत आघाड्याच्या रोपट्याची पूजा करावी. दररोज ही पूजा करून माळ जपताना बुध ग्रहाचं बीजमंत्र म्हणावं. या उपायाचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, तो तुम्ही नक्की करावा. अशा पद्धतीने जून दोन हजार चोवीस हा महिना कन्या जातकांसाठी कसा राहील हे समजून सांगण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात पुढील राशीचं भविष्य आपण समजून घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.